नाश्त्याला वेगळं काहीतरी बनवायचा विचार करताय, मग बनवा ना मस्त असा मसूर डाळीचा डोसा. खूप सुंदर तयार होतो, अगदी मुलंसुद्धा खुश होतील. अगदी अर्धा तास किंवा 15 मिनिटं जरी ही डाळ भिजत घातली तरीसुद्धा लगेचच हा नाश्ता तयार होणार आहे आणि भन्नाटसुद्धा आहे. तर नक्की बनवा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी एकदम पौष्टिक आहे आणि पटकन होणारी आहे. आजच्या रेसिपीचं नाव आहे मसूर डाळीचा डोसा. अगदी नाश्त्याला तुम्ही पटकन बनवू शकाल, इतकी सोपी आणि छानशी रेसिपी आहे. मग वेळ न घालवता आपण मसूर डाळीचा डोसा कसा बनवायचा ते पाहूया.
आज आपण मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहे. आजचा आपला नाश्ता आहे तो म्हणजे मसूर डाळीचा डोसा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे मसूर डाळ. 1 कपभर मसूर डाळ घेतलेली आहे. बाकी ती छान कलरमुळे तर इतकं छान वाटतं. आता ही डाळ पहिले आता स्वच्छ धुवून घेऊया. फक्त मसूर डाळ कशी दिसते म्हणून मी तुम्हाला हातात घेऊन दाखवली. डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता याच्यामध्ये पाणी ओतूया आणि अर्धा तास ही डाळ अशीच भिजत ठेवूया. अगदी 15 मिनिटं जरी भिजली तरी भरपूर होतं. अर्धा तास ही डाळ छान अशी भिजून झालेली आहे. आता आपण झाकण काढूया आणि डाळ पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी काय काय त्याच्यामध्ये मी एक गाजर घेतलेलं आहे, वरची साल काढून घेतली, त्याचे आता छोटे छोटे तुकडे करून घेऊया. पहिले आता मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेऊ. जर जास्त डाळ असेल तर 2 बॅचमध्ये वाटा. मी ही एका बॅचमध्ये आपली ही डाळ वाटून होणार आहे, त्यामुळे एका बॅचमध्येच वाटून घेणार आहे. आणि ज्या गाजराचे तुकडे करून घेतलेले होते ते पण आपण या डाळीबरोबर वाटून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची 2 घेतलेल्या आहेत, तुकडे करून घेऊया. आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण घेऊ शकता. 2 ते 3 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता थोडंसं पाणी ॲड करायचं आणि वाटून घ्यायचं. आपण गाजर ॲड केल्यामुळे काय होतं आहे, ह्या मसूर डाळीच्या डोशाला कलर अजून सुंदर येतो. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया, वाटलेलं आहे. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते पण आतमध्ये जे भांड्याला चिपकलेलं आहे ते सगळं निघून जातं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. डोशाचं जशा पद्धतीने बॅटर असतं तशा पद्धतीने करून घ्यायचं. हे थोडं घट्ट वाटतं, थोडं पाणी ॲड करूया. जसं बाकीचे नॉर्मली तुम्ही डोसे करता, जसं पीठ तयार करता त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं. डोश्यासाठीचं बॅटर एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आपण आता हे साईडला ठेवून देऊ आणि डोशासोबत लागणारी चटणी तयार करून घेऊ. चटणी बनवण्यासाठी ओलं खोबरं एक वाटीभर घेतलेलं आहे. थोडीशी चटणी मी बनवणार आहे. आणि आलं मी अर्धा इंच घेतलेलं आहे, वरची साल काढून घेतले, तुकडे करून घेतले आणि चमचाभर भाजकी डाळ घेतलेली आहे. तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकता. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, चवीनुसार मीठ टाकायचं, पाणी ॲड करायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं.
वाटताना मला अजून थोडंसं पाणी लागलं, मी पुन्हा ॲड केलं आणि हे वाटून घेतलेलं आहे. एका छोट्याशा बाउलमध्ये मी काढून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण आपण काढून घेतलेलं आहे. आपण मीठ तर अगोदरच टाकलेलं आहे, त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही. तरी पण तुम्हाला असं वाटलं कमी वाटतं तर तुम्ही आतासुद्धा ॲड करू शकता. आपण आता तडका देऊन घेणार आहे. 2 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्त्याची पानं 8 ते 10 घेतली आणि लाल सुकी मिरची 2 घेतलेली आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आणि हा खमंग तडका आपण ह्या चटणीला देऊया, म्हणजे चव भन्नाट लागेल. आता झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळाने ओपन करायचं. आता मिक्स करून घेऊया. चटणी तर आपली आता बेस्ट तयार झालेली आहे. आता आपण डोसे बनवून घेऊया. तर डोसे बनवायच्या अगोदर जे बॅटर आपलं तयार केलेलं आहे ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. बघा एकदम व्यवस्थित बॅटर याचं तयार झालेलं आहे. आपण आता डोश्याच्या पॅनमध्ये बनवून घ्यायचं आहे. कधी पण डोसा बनवायचा असेल ना, पॅन चांगला गरम करून घ्यायचा, त्यानंतर स्लो गॅस करायचा आणि त्या पॅनमध्ये थोडंसं पाण्याचे शिंतोडे टाकायचे आणि पुसून घ्यायचं, म्हणजे नॉर्मल होतं. एकदम असा तापलेला असला की डोसा आपला व्यवस्थित होत नाही किंवा आकार पण देता येत नाही. म्हणून पहिलं पाणी टाकून पुसून घ्यायचं आणि मग डोसा टाकून घ्यायचा. आता आपण डोसा टाकून घेऊया. तुम्ही डोसे तर भरपूर प्रकारचे खाल्ले असतील, पण एकदा हा मसूर डाळीचा डोसा बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडणार आहे. हा डोसा टाकून झाला की साईडने थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून आपला डोसा पलटवायला बरं पडतं, म्हणजे चिपकत नाही. डोसे तर छान होतातच, प्रश्नच नाही. डोसा आपला एकसारखा व्हावा किंवा एकसारखा कलर दिसावा म्हणून काय करायचं, पॅन थोडासा फिरवून सगळीकडून भाजून घ्यायचं, कारण गॅस आपल्या सगळीकडे पोचत नाही ना. म्हणून अशा पद्धतीने पॅन गॅसवरती फिरवून घ्यायचा, म्हणजे एकसारखा कलर येतो. मग आता पलटी करून घ्यायचं. थोडासा तांबूस कलर आलेला आहे, म्हणजे एक बाजू छान भाजलेली आहे. तुम्हाला साईडचा कलर पण दाखवते बाजूला कसा आलेला आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूने पण अशाच भाजून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही एका बाजूने फक्त भाजलं तरीसुद्धा चालतो, पण मी दोन्ही बाजूने सुद्धा भाजून दाखवणार आहे. एकदम कुरकुरीत पाहिजे तर जास्त वेळ ठेवा तव्यामध्ये आणि एकदम कुरकुरीत बनवून घ्या. बघा मस्त असा कलर आलेला आहे. आपण आता काढून घेऊया. किती छान कलर वाटतो बघा. आता काढून घेऊ. प्रत्येक वेळी डोसा टाकताना काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि पुसून घ्यायचं, म्हणजे डोसा पटकन आणि पातळ तयार होतो. मग किती पण त्याला गोलगोल असं फिरवा, मस्त असं पातळ तयार होतो.
कसं छान होते बघा, पातळ एकदम मस्त. आता साईडनी थोडं तेल टाकून घ्यायचं आणि तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हा डोसा भाजताना गॅस मिडियम ठेवायचा, एकदम हाय पण करायचा नाही आणि एकदम स्लो पण करायचा नाही, म्हणजे एकसारखा छान कलर येतो. बघा थोडासा तांबूस कलर आलेला आहे. मगाशी आपण दोन्ही साईडनी डोसे भाजून घेतले, आता फक्त एका साईडनी मी डोसा भाजून घेतलेला आहे, त्यामुळे कच्चासुद्धा वाटत नाही आणि छान वाटतो कलर. बघा आता पलटी करून घेऊया. कलर बघा किती सुंदर आलेला आहे ह्या डोशाचा, बघा किती सुंदर कलर एकसारखा वाटतोय. तर असा नक्की तुम्ही नाश्त्यासाठी अशा पद्धतीचे मसूर डाळीचा डोसा बनवून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीचे हे आजचे डोसे आहेत, नक्की बनवा. खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीची डोशांच्या रेसिपी मी आपल्या अनोखी चव या चॅनलवरती अपलोड केलेत, नक्की ते तुम्ही व्हिडिओ बघा, कारण त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालीच पाहायला मिळणार आहे. तर नक्की बघा आणि तशा पद्धतीचे डोसे तुम्ही बनवून बघा, वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. आता हा डोसासुद्धा छान आपण परतून घेऊया, कलर पण छान आलेला आहे. एक तर दोन्ही साईडनी भाजा किंवा एका साईडनी भाजला तरीसुद्धा चालतो, कलर खूप सुंदर आलेला आहे. जर तुम्हाला एकदम खरपूस भाजायचा आहे तर तुम्ही गॅस मिडियम ठेवा आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्या. कलर तर छान वाटतोच आहे. मी खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करते, तुम्ही एखाद्या टमाट्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता, मस्तच. तर अशा पद्धतीचे डोसे तुम्ही सुद्धा बनवून बघा. कशी वाटली आजची रेसिपी तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? जर आवडली तर नक्की नाश्त्यासाठी बनवून बघा. रेसिपी जर माझी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असेच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या आगळ्या वेगळ्या आणि अनोखी रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.